सर्वांना नमस्कार. आज आपण SHVR चे रजिस्ट्रेशन मोबाईलवर कसे करावे ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. लॉग इन कसं करावं, पासवर्ड नवीन क्रिएट कसा करावा ते पाहूया. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आपण अगोदर क्रोम ब्राउझरला जाऊया. क्रोम ब्राउझरला जाऊन सर्च बारमध्ये SHVR असे टाईप करून आपण स्क्रीनवर जे 2 नंबरचा ॲप दिसतोय SHVR, त्याला आपण टच करूया, इन्स्टॉल करूया. मी अगोदरच इन्स्टॉल केलेला आहे. इन्स्टॉल केलेला असल्याने मी ओपन करतो. या ठिकाणी समोर 6 क्षेत्र दिलेले आहेत. त्या 6 क्षेत्रावर आपल्याला काम करायचं आहे. अपनी भाषा चयन करें, मराठी किंवा हिंदी किंवा इंग्लिश आहे. आपण हिंदी निवडत आहोत. जारी रखे. या ठिकाणी सर्व शाळांना हे आवश्यक आहे. ही पूर्ण देशव्यापी सर्वेक्षण आहे. आगे बढे. यामध्ये 6 क्षेत्र आहेत. त्या 6 क्षेत्रावर आपल्याला काम करायचं आहे. यामध्ये विद्यालय जे शाळा स्वयंमूल्यांकन करायचे तर अधिकृत मूल्यमापन करताना येऊन आपल्या शाळेमध्ये मूल्यांकन करायचं आहे. मानांकन, मूल्यांकन एवं मान्यता प्रक्रिया, राष्ट्रीय मान्यता तक आपकी यात्रा, राष्ट्रीय मान्यता तक आपकी यात्रा, ब्लॉक से राष्ट्रीय स्तर तक. यानंतर स्कूल उपयोगकर्ता आणि अधिकृत मूल्यांकन करता आहे. त्यामधला आपण स्कूल उपयोगकर्ता असल्याने आपण निवड करूया त्याची. जारी रखे. लोकेशन निवडलं. या ठिकाणी आपण यापूर्वी या साईटवर काम केलेले नसल्यामुळं आपण साइन अप करणार आहात. या ठिकाणी एकूण 5 स्टेप आहेत. 5 स्टेपपैकी पहिली स्टेप आहे की आपल्या शाळेचा UDISE number टाकायचा आहे आणि दिलेला कॅप्चा टाकूया. जारी रखेला टच करूया. यानंतर दुसरी स्टेप आली. दुसरी स्टेप म्हणजेच मोबाईल नंबर टाकायचे आहे. आपला UDISEला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आपण या ठिकाणी टाकायचा आहे. जारी रखे करूया.
या ठिकाणी तिसरा मेसेज म्हणजे आपल्या मोबाईलला आलेला OTP आपल्याला टाकायचा आहे आणि जारी रखे करूया. जर मोबाईल OTP गेला नसेल तर पुन्हा एकदा OTP send करायचा आहे. यानंतर आपल्याला चौथी स्टेप येणार आहे. आता या ठिकाणी शाळेचे नाव, UDISE number, phone number सर्व माहिती आलेली आहे. आता यामध्ये वरच्या बाजूला शाळेची जी अधिकृत माहिती आहे UDISEला ती माहिती या ठिकाणी आलेली असते आणि त्यानंतर खाली संशोधन के लिए UDISE plus सहायता से संपर्क, जर यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर आपल्याला UDISE प्लसला संपर्क साधून डाटा ऑपरेटरकडून ती दुरुस्ती करून घ्यावी लागेल, तालुका डाटा ऑपरेटरकडून. आगे बढ़ने के लिए कृपया निम्नलिखित विवरण भरे. सीमावर्ती गाव में स्थित है. जर आपल्या शाळेचं गाव हे जर भारताच्या सीमेवर असेल तर आपल्याला हा म्हणायचे, नसेल तर नाही म्हणायचे. उत्तरदाता का पदनाम, या ठिकाणी शाळेत मुख्याध्यापक असेल तर प्रधानाचार्य, नसेल तर उपमुख्याध्यापक असतील तर कार्यवाहक प्रधानाचार्य, अध्यापक, शिक्षक या पद्धतीने आपण लिहायचं आहे. स्कूल परिसर का उपयोग, या ठिकाणी एकल विद्यालय एकल पाली, शाळा हे डबल शिफ्टमध्ये भरत नाही किंवा एकाच शाळेमध्ये दोन वेगवेगळ्या शाळा भरत नाहीत. तर या ठिकाणी एकच शाळा असल्यामुळे एकल विद्यालय एकल पाली मी निवडत आहे आणि कृपया नियम और अटी का शर्ते स्वीकार करें, सहमत म्हणतो आणि सत्यापित करे और आगे बढ़ेला टच करूया. यानंतर आहे पाचवी स्टेप जी की पासवर्ड तयार करणे. मग आपण जो पासवर्ड तयार करणार आहात यामध्ये सूचना आहेत की 8 अक्षरी असावा, यामध्ये कॅपिटल अक्षर, स्मॉल अक्षर, अंक आणि त्याचबरोबर हॅश, ॲट the rate अशा प्रकारच्या चिन्हांचाही वापर करायचा आहे. मी पासवर्ड तयार अशा प्रकारे मी पासवर्ड तयार करून घेतलेले आहेत आणि साइन अप करतो. या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचे की अपने नाम, जन्मतिथि या विद्यालय नाम जैसे आसानी से अनुमानित जानकारी का उपयोग न करे म्हणून सांगितलेलं आहे. साइन अप केलं, ठीक आहे. अशा प्रकारे आपल्या शाळेचा पासवर्ड पूर्ण तयार झालेला आहे. आता इथून पुढे आपली प्रोफाईल पूर्ण करायची आहे.
पहिल्यांदा आहे, सुरुवातीला आहे नामांकित विद्यार्थियों की संख्या. या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची संख्या लिहायची आहे. विशेष आवश्यकता वाले बच्चों की संख्या, या ठिकाणी CWSN विद्यार्थ्यांची संख्या लिहायची आहे. शिक्षकांची, पुरुष आणि महिलांची संख्या लिहायची आहे. विद्यालय में कुल जल स्रोतों की संख्या, या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये असलेल्या पाण्याच्या वॉटर पॉईंटची संख्या लिहायची आहे. विद्यालय में शौचालयों की कुल संख्या, विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थिनींसाठी असे मुलं आणि मुलींसाठी वेगवेगळी जेवढी शौचालय आहेत तेवढ्यांची संख्या लिहायची आहे. विद्यालय मूत्रालयांची कुल संख्या, या ठिकाणी मुताऱ्यांची संख्या, मुलांची आणि मुलींची युरिनलची संख्या लिहायची आहे. पुढे आहे सांडपाण्यासाठी व्यवस्था काय आहे का, तर आपल्याला या ठिकाणी 4-5 पर्याय आहेत. यामध्ये आपल्या शाळेमध्ये परसबाग सगळ्यांच्याच असू शकते, त्यामुळं रसोई बगीचा, किचन गार्डन में उपयोग किंवा या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही, क्रियाशील शोषखड्डा आहे किंवा नाली किंवा नालीमध्ये सोडून दिलं जातं आहे किंवा पुन्हा उपयोग केला जातो, या प्रकारचा पर्याय आहे. त्यातला एक पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर आणखी एक आहे, हात धुतल्यानंतर जे पाणी आहे, आपण हात ज्या ठिकाणी धुतो त्या ठिकाणी पाण्याचा वापर, पाण्यासाठी आपण काय पर्याय निवडलेला आहे, सांडपाण्यासाठी पर्याय कोणता निवडला आहे, तिथंसुद्धा कोणताही पर्याय नाही. शोषखड्डा आहे, किचन गार्डनमध्ये आहे, परसबागेमध्ये आहे किंवा नालीमध्ये सोडलं जातं किंवा त्या पाण्याचा पुन्हा वापर केला जातो, अशा प्रकारचा आहे. और सहजे और आगे बढे असा पर्याय आहे, त्यामध्ये आपण टच करून पुढे जाणार आहोत. मी माझ्या शाळेचं भरून घेतो. अशा प्रकारे मी माझी माहिती भरून घेतली आणि सहजे और आगे बढेमध्ये जाऊया. यानंतर प्रोफाईलची दुसरी स्टेप आहे, क्या विद्यालय की को SVP 2016-17, SVP 17-18 किंवा SVP 21-22 में समग्र विद्यालय श्रेणी के अंतर्गत विभिन्न स्तरों पर मान्यता प्राप्त हुए. जर हा असेल तर आपल्याला कोणत्या वर्षी सर्टिफिकेट मिळालेला आहे किंवा आपल्याला क्रमांक मिळाला आहे ते आपण लिहायचं आहे. आपल्या शाळेला मिळालं नसेल तर नाही म्हणायचं आहे आणि पुढे जायचं आहे. तिसरी स्टेप आहे प्रोफाईल अपडेट करण्यामध्ये, ॲक्शन प्लॅन विकसित केलेला आहे का, तर हो, नसेल तर नाही म्हणा. आणि पुढे आहे SOP की आवश्यकताओं की जानकारी है क्या? जल स्वच्छता और स्वास्थ्य बनाने के लिए मानक संचालन प्रक्रिया SOPS की आवश्यकताओं की जानकारी है क्या? आणि जर जानकारी अधिक पाहिजे असेल ज्या माहिती तर या क्लिक करे, माहिती आहे म्हणून आहे म्हणूया, नाही नसेल तर नाही म्हणूया.
सबमिट करें. अशा प्रकारे पंजीकरण सफल, प्रोफाईल आपलं पूर्ण अपडेट झालेलं आहे. आणि आता यानंतर आपल्या स्क्रीनवर एकूण 6 टॅब दिसत आहेत. जल, शौचालय, साबुन से हाथ धोना, संचालन एवं रखरखाव, व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण, मिशन लाईफ गतिविधियाँ. या 6 टॅबवर आपल्याला एकूण प्रश्नसंख्या आहे 60 आणि 60 प्रश्नांचे उत्तर कशा प्रकारे द्यायचे. त्यानंतर सर्वेक्षण श्रेणीच्या समोरच आहे फोटो अपलोड करे. जे काही या प्रश्नाशी अनुकूल असे फोटो आहेत ते या ठिकाणी फोटो अपलोड करायचे आहेत आपल्याला. धन्यवाद. अशा प्रकारे आपण प्रोफाईल लॉग इन कसं करावं, प्रोफाईल अपडेट कसं करावं ते या व्हिडिओच्या मार्फत पाहिलेलं आहे. धन्यवाद.